असं या ठिकाणी आज मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा निकाल पंचाने दिला आणि तो मी आम्ही या ठिकाणी घोषित करत आहोत. आबासाहेब केसरी मैदानातील 9 नंबरचा मानकरी, 9व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी प्रशांत भैया इंगोले पाटील सांगोला या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी, जी गाडी फायनलला खालून सुटली नाही ती गाडी पळाली आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर दीपक शेठ निगडे नेर यांचा फाकड्या. ही गाडी आजच्या मैदानात 9व्या क्रमांकासाठी पात्र.
सुंदर अशा मैदानातील 8 नंबरचे मानकरी, 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आणि तेगावानी प्रसन्न महाराष्ट्र चॅम्पियन कुस्ती नियोजक पहलवान अनिकेत भाऊ कदम फलटण या गाडीचा 8वा क्रमांकाला.
चौथ्या का पाचव्या सेमीमध्ये ज्या दोन गाड्या पळायच्या राहिल्या होत्या त्या दोन गाड्या होत्या पैलवान अनिकेत भाऊ कदम लोणंद फलटण आणि आकाश काका शीद माळशिरस. या दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि दोघांचा एक एक बैल पळाला. ती गाडी आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकासाठी पात्र.
सुंदर अशा मैदानातील 7 नंबरचा मानकरी, 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी प्रितेश भैया जुगल करिलो या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली राजूशेठ जुद्दल कलिवणकरांचा सुंदर आणि तात्या पैलवान गिरीकरांचा भुंडा. सुंदर अशी गाडी आणि प्रति ड्रायव्हर ती आजच्या मैदानातील आबासाहेब केसरी किताबाची 7व्या क्रमांकाची मानकरी.
आबासाहेब केसरी मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी भैरव जावेद मोला तांबे आणि बापूसाहेब भाले वाघोली या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाले वाघोली, उमेश धावपाले फुरसुंगी आणि पैलवान कळंबी यांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला सरपंच जावेद भैया मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि सुंदर अशी गाडी पळवली दिलीप ड्रायव्हर शिरजवस्तीकरांनी. ती गाडी आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकासाठी पात्र झाली.
आबासाहेब केसरी मैदानातील 5 नंबरचे मानकरी ड्रोनचा येऊन दाखव त्यांना.
एक मिनिट.
ड्रोन गाडी सेवागिरी प्रसन्न काळाबाई प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव उत्तम चव्हाण मोरगरी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव आणि उत्तम चव्हाण ठोंबरेवाडी यांचा नंद्या आणि त्याच्याबरोबर पळाला आई काळूबाई प्रसन्न मोरदरीकरांचा हरण्या. ते आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी. सुंदर अशी गाडी पळवली बबन ड्रायव्हरनी.
आबासाहेब केसरी मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमार अनुकरतील सर हडपसर या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर, हडपसरकरांचा बाहुल्या आणि त्याच्याबरोबर पळाला मोहिल शेठ धुमाळ, सचिन शेठ घरत, अर्णव साळुंके यांचा बकासूर. सुंदर अशी गाडी पळवली बावल्या आणि बकासूरची चिवडा ड्रायव्हरनी. ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आबासाहेब केसरी मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी पहिलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 आणि तनिष्का बाळासाहेब गायकर गोळवली यांची रायफल आणि त्याच्याबरोबर पळाला आरोही पंकज घाडगे, विजय फौजी शिरसवडीकरांची रायफल. रायफलची गाडी सुंदर अशी गाडी पळाली. तृतीय क्रमांकासाठी पात्र केली बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी.
आबासाहेब केसरी मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. त्यामध्ये पंचाने या ठिकाणी ड्रोनचा आणि कॅमेऱ्याचा आधार घेतला आणि त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा या ठिकाणी निकाल दिला जातोय. दुसऱ्या नंबरची मानकरी तास क्रमांक 7 वरती धावलील गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर, शौर्यदेव गोळकर लोणंद या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली आणि तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर सर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर गोटकरांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर पळाला विहान शिवाजी पाटील पडलेगाव, सर्वज्ञ अमोल गायकवाड वडकी आणि शौर्या दैवत गोळेकर लोणंदकरांचा फाजील. फाजील आणि सर्जा सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल ड्रायव्हर बुटकरांनी. ती आबासाहेब केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी.
आणि आबासाहेब केसरी सांगोलकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी गट त्याकडनं काढला, सेमी याकडनं काढला आणि फायनल त्याकडनं एक नंबर केला. तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी स्वरा विजय वगैरे राहते फलटण आणि अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली.